हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मटकीची पौष्टिक अशी उसळ. सुरुवातीला मी मोड आलेली मटकी बॉईल करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आपण साहित्य बघूया. त्यासाठी मी घेतलेला एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याचबरोबर धणे पावडर आणि लसूण याचं मी वाटण या ठिकाणी तयार केलं आहे, ते मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये घालायचा आहे आपण बारीक चिरलेला कांदा. बारीक चिरलेला कांदा घातल्यानंतर तो छान असा आपण परतून घेणार आहोत. या ठिकाणी मी कांदा ॲड करते आहे. कांदा ॲड केल्यानंतर आपण छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होस तोपर्यंत छान परतून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, कांदा हा कच्चा लागत नाही आणि कांदा कचवट असेल तर भाजी छान लागत नाही. त्यामुळे कांदा हा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा गोल्डन परतून झाला की त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत जे आपण वाटण तयार केलं आहे, धणे पावडर आणि लसूण, ह्याला मिक्सरमधून काढून जे वाटण तयार केलं आहे ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. वाटण देखील ॲड केल्यानंतर तेही छान असं परतून घ्यायचं. या ठिकाणी मी वाटण टाकते आहे. आता ते छान असं आपण परतून घेऊया. छान परतल्यानंतर त्याचा कलर बदललेला आपल्याला दिसतो, म्हणजे आपल्याला कळतं की हे छान प्रकारे परतलं गेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडर मी एक चमचा घेतलेली आहे, त्यामुळे कलर हा खूप छान येतो. तसंच लाल तिखट अर्धा चमचा, एक चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला, जो माझ्याकडे घरगुती मसाला आहे तो मी या ठिकाणी घातलेला आहे. बाकी कुठल्याही प्रकारचे मसाले मी यात यूज केलेले नाही. हे छान प्रकारे आपण परतून घेऊया. याचा देखील कलर छान बदलला की आपल्याला दिसतं आणि मसाले जर छान तळले गेले तर भाजीला एक स्वाद जो असतो तो खूप छान येतो. त्यामुळे छान परतून घ्यायचं आहे. त्यात आता ॲड करूया बारीक चिरलेला टमाटा. टमाटात पण आपण छान प्रकारे परतून घेणार आहोत. टमाटा या ठिकाणी ॲड केल्यानंतर मी तो छान असा परतून घेते आहे. त्यामुळे काय होतं, टमाटाही शिजलेला लागतो, कच्चा असा टोमॅटो लागत नाही. आता छान प्रकारे परतल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. पण या ठिकाणी हे पाणी मी गरम करून घेतलं आहे, त्यामुळे काय होतं, भाजीचा कलर हा बदलत नाही, आपल्या भाजीचा कलर हा छान राहतो, म्हणून आपण पाणी हे गरम ॲड करणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मी ॲड करणार आहे चवीपुरता मीठ आणि मटकी. मटकी जी आहे ती मी या ठिकाणी ॲड करते आहे, ती मी ऑलरेडी आधी बॉईल करून घेतलेली आहे. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं छान मिक्स केल्यानंतर त्यात मी घालणार आहे चवीपुरता मीठ आणि कोथिंबीर. कोथिंबीर देखील या ठिकाणी मी टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीपुरता थोडंसं मीठ. मी बॉईल करताना मीठ घातलं होतं, त्यामुळे यामध्ये मी अगदी कमी मीठ घालणार आहे, तुम्ही बघू शकता. तसंच मीठ घातल्यानंतर हे छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण ॲड करायचे आहे चवीपुरता थोडीशी साखर. साखर ही कमी टाकायची, खूप जास्त टाकायची नाही आहे. एक पाव चमचा फक्त किंवा एक चिमूट तेवढी तुम्ही टाकली तरी चालेल.
ते छान असं आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि या ठिकाणी मला असं वाटतं की भाजीला थोडंसं पाणी अजून हवं आहे, म्हणून मी जे आपलं गरम पाणी होतं गरम केलेलं ते अजून थोडंसं यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण भाजी छान दहा मिनटं शिजू देणार आहोत आणि त्यानंतर बघूया की आपली भाजी कशा प्रकारे तयार झाली आहे. अशा प्रकारे छान अशी आपली मटकीची उसळ तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.